नमस्कार. नवापूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा कोळदे येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त वीसपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षकाची भूमिका पार पाडून एक दिन शिक्षक बनण्याचा अनुभव घेतला. या कामी माननीय केंद्र प्रमुख श्रीमान बकाराम गावित व मुख्याध्यापक श्रीमान मनोहर शिंदे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपण अनुभवलेला शिक्षकचा अनुभव सर्वांसमक्ष बोलून दाखविला. सदर चित्रीकरण शाळा सुधार समितीच्या पूर्व परवानगीने Anil Gavit OM या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करण्यात येत आहे. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. धन्यवाद.